नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आज आपण कांदा बाजार भाव जाणून घेणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप करू नका आणि या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो शेतकरी मित्रांनो, आपण मी आधुनिक शेतकरी या युट्यूब चॅनलवरती आपण कांदाविषयक अपडेट देत होतो आणि काही अडचणीमुळे तो चॅनल बंद झालेला आहे. जवळजवळ 30,000 प्लस सबस्क्रायबर होते. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, या आपल्या या चॅनलवरती तुम्ही सबस्क्राईब करा. आपण त्या चॅनलवरती शेतकऱ्यांसाठी जे लाईव्ह व्हिडिओ आणि इतर सर्व बाजारभाव ते आपल्या त्या चॅनलवरती सांगत होतो, तेच आपण या युट्यूब चॅनलवरती सांगणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की सर्व चांगली माहिती आणि अपडेट आणि कांद्याचा जो बाजारभाव आहे ते सुद्धा आपण या चॅनलवरती सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा कांदा बाजारभाव आहे. तर आज एकूण गाड्याची आवक आहे ती आहे 125 गाड्याची आवक आहे. कालच्यापेक्षा 10 गाड्यांनी आवक कमी झालेला आहे आणि जो कांद्याचा सरासरी बाजारभाव आहे ते 2500 रुपयेपर्यंत चालू आहे आणि जो आजचा जो बाजारभाव आहे हायेस्ट ते 3400 रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि तर शेतकरी मित्रांनो, हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव. आणि सर्व शेतकऱ्यांना हात जोडून विनंती आहे, तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येणाऱ्या काळामध्ये आपण मार्केट यार्डमध्ये जाऊन शेतकऱ्यांसाठी जे कांद्याचा लिलाव होतो, कशा पद्धतीने होतो ते आपण दाखवणार आहे, लाईव्ह दाखवणार आहे. आणि तर आपण सोलापूर मार्केट मर्यादित न राहता इतर जिल्ह्यामध्ये जाऊन सुद्धा आपण लाईव्ह व्हिडिओ करणार आहे. तर सर्व शेतकरी विनंती आहे, तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी माझ्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.